नमस्कार, मी धनंजय सानप, the ॲग्रोवन शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यात दुष्काळानं शेतकऱ्यांच्या अडचणीत भर घातली आहे. त्यामुळे कर्जमाफी करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. त्यातच छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेतील कर्जमाफीच्या लाभापासून पात्र शेतकऱ्यांना तांत्रिक कारणांमुळे वंचित राहावं लागलं. त्यामुळे या योजनेतला गोंधळ दूर करून शेतकरी कर्जमाफीचा लाभ शेतकऱ्यांना देण्यासाठी बैठक बोलवण्यात आली आहे. मग या बैठकीत उपस्थित कोण कोण राहणार आहे? कर्जमाफी शेतकऱ्यांना खरंच मिळू शकते का? यावर व्हिडिओच्या शेवटी मी बोलणारच आहे. पण त्याआधी कांदा खरेदीबद्दल केंद्र सरकारनं नाफेड आणि NCCFला काय निर्देश दिलेत यावरही एक नजर टाकूया. आजची पहिली बातमी, केंद्र सरकार कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेलं आहे. कांदा निर्यात बंदीला पुढील सूचना येईपर्यंत अनिश्चित काळासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारनं शेतकऱ्यांच्या हितासोबतच कांद्याच्या दरावर नियंत्रण ठेवण्यासाठी शेतकऱ्यांकडून बफर स्टॉकसाठी 5 लाख टन कांदा खरेदी करण्याचे निर्देश दिले आहेत. नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून रब्बी हंगामासाठी कांदा खरेदी सुरू करण्याच्या सूचना सुद्धा देण्यात आल्या आहेत. पुढच्या वर्षीचं नियोजन करण्यासाठी NCCF आणि नाफेड या एजन्सीजमार्फत सरकार कांदा खरेदी करणार आहे. याबाबत ग्राहक व्यवहार सचिव रोहित कुमार सिंह म्हणाले, रब्बी हंगामातील उत्पादनांमधून शेतकऱ्यांकडून बफर स्टॉकसाठी 5 लाख टन कांदा खरेदी करणार आहेत. या खरेदीसाठी सरकारनं मंगळवारी नाफेड आणि NCCFला थेट शेतकऱ्यांकडून कांदा खरेदी सुरू करण्याचे निर्देश दिले आहेत. तर ही खरेदी 1-2 दिवसात औपचारिकपणे सुरू केली जाईल असंही सिंह म्हणाले. दुसरी बातमी, राज्याला येत्या खरीप हंगामासाठी एप्रिल ते सप्टेंबरच्या दरम्यान विविध ग्रेडच्या रासायनिक खतांचा 45,53,000 टन साठा मंजूर करण्यात आला आहे. त्यात युरिया 13,73,000 टन, DAP 5 lakh ton, potash 1,30,000 ton, संयुक्त खतं म्हणजेच NPK 18 lakh ton आणि सिंगल सुपर फॉस्फेट 7,50,000 टन या खतांचा समावेश आहे. नॅनो युरियाच्या 20 लाख आणि नॅनो DAPच्या 10 लाख बॉटल्स मंजूर करण्यात आल्या आहेत, अशी माहिती कृषी विभागाच्या सूत्रांनी दिली आहे. यंदा खरीप हंगामासाठी विभागीय खत परिषद नुकतीच केंद्र शासनानं आयोजित केली होती. त्यामध्ये राज्याला खत साठा मंजूर करण्यात आला आहे. खरीप हंगाम 2024 साठी महिनानिहाय खत साठा मंजूर करण्यासाठी मागील 3 खरीप हंगामातील खत विक्री विचारात घेण्यात आलेली आहे. जिल्हानिहाय खत साठा मंजूर करताना 2021 ते 2023 मधील पीक जिल्हानिहाय खत वापर विचारात घेण्यात आलेला आहे. आजची तिसरी बातमी, मागील 2 महिन्यांपासून युरोपियन महासंघात शेतकरी आंदोलन धुमसत आहे. मंगळवारी म्हणजे 26 मार्च रोजी बेल्जियममधील शेतकऱ्यांनी आंदोलन तीव्र करत सरकारचा निषेध केला. युरोपियन महासंघाच्या कृषी मंत्र्यांच्या बैठकीदरम्यान शेतकऱ्यांनी घोषणाबाजी केली. पोलिसांनी आंदोलक शेतकऱ्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आंदोलनाला हिंसक वळण लागलं. सरकारच्या आयात धोरणांमुळे शेतीमालाचे पडलेले भाव आणि इंधनावरील अनुदान कपात या 2 निर्णयांविरोधात शेतकरी मैदानात उतरलेले आहेत. आंदोलनाच्या दरम्यान शेतकऱ्यांनी गवत पेटवून पोलिसांवर खत फेकल्याचा आरोप पोलिसांनी केलाय. दरम्यान एक आंदोलक शेतकऱ्याला पोलिसांनी अटकही केली आहे. तर दुसरीकडे पोलिसांनी शेतकऱ्यांवर अश्रुधारा नळकांड्याचा भडीमार केल्याचं शेतकरी सांगतायत.
चौथी बातमी, खानदेशात मागील 5 ते 6 दिवसात कमाल तापमानात सतत वाढ झाली आहे. कमाल तापमान 40 अंशांच्या पुढे गेलंय. केळी, पपई, कलिंगड आणि अन्य फळझाडं, फळपिकं, भाजीपाला पिकं वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ सुरू झाली आहे. विजेची समस्या खानदेशात कायम आहे. 4 दिवस दिवसा शेतीपंपांना वीज मिळते, तर रात्री 3 दिवस शेतीला वीज मिळते. दिवसा किमान 7 तासही वीज मिळत नाही. आता उष्णता वाढल्यानं डीपी खराब होणं आणि अन्य समस्याही तयार झाल्यात. शेतकऱ्यांची पिकं वाचवण्याची धडपड मात्र रात्रंदिवस सुरू झाली आहे. आता आजची सर्वात मोठी बातमी, ज्या बातमीची तुम्हाला उत्सुकता होती ती बातमी. महा ऑनलाईनकडील कर्जदारांचा डाटा परत मिळवण्यासाठी अडचणी येत आहेत. त्यामुळे आता महा IT, Maha online अधिकारी, वित्त विभागाचे सचिव, सहकार विभागाचे सचिव आणि इतर अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या अडचणीतून मार्ग काढण्याबाबत चर्चा केली जाणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेपासून शेतकऱ्यांना वंचित राहावं लागतंय. त्यामुळे आता या योजनेतील 6 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी महा आयटीचे अधिकारी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत या आठवड्यात बैठक आयोजित करण्यात आली आहे. आता तुम्ही म्हणाल कर्जमाफी डाटाचं प्रकरण नेमकं काय आहे, तर ते आधी सांगतो. 2017मध्ये भाजप आणि शिवसेना सरकार सत्तेत होतं राज्यात. या सरकारनं छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना राबवली होती. त्यातल्या 6 लाख शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा तपशील महा आयटीला खटपट करूनही मिळत नाहीये, कारण डाटा झालाय डिलीट. आता शेतकऱ्यांचा डाटाच नसेल तर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची कशी, असा पेच निर्माण झालेला. तुम्हाला माहिती आहे की या योजनेसाठी राज्यातील 89 लाख शेतकरी पात्र ठरले होते. त्यांच्यासाठी 30 जून 2016 पर्यंत शेतकऱ्यांचं थकीत कर्जाची मुद्दल आणि व्याज माफ करण्याचा निर्णय तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतला होता. पण पुढे 2019मध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि राज्यात सत्ता बदल झाला. महाविकास आघाडी सरकार सत्तेत आलं. महाविकास आघाडी सरकारनं त्यांची स्वतःची कर्जमाफी नवीन योजना आणली. त्यावेळी त्याचं काम महा ऑनलाईनकडे होतं. सरकार गेल्यानं भाजप शिवसेना सरकारची छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना मागे पडली. पण पुढे महाविकास आघाडीचं सरकारही पडलं आणि शिंदे गट त्यासोबतच भाजप सत्तेत विराजमान झालं. तेव्हापासून शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगत राहिले. त्यासाठी 2017ची मागे पडलेली छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना लागू करण्याचा निर्णय घेतला गेला. पण तोवर पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं होतं. दरम्यानच्या काळात महा ऑनलाईन बंद करून महा IT सुरू करण्यात आलं. आता मात्र महा ऑनलाईनचा डाटा आम्ही परत मिळवू शकत नाही असं महा आयटीनं सांगितलंय. कर्जमाफीचा जुना तपशील म्हणजेच माहिती, शेतकऱ्यांची माहिती मिळत नाही असं महा आयटीनं सहकार विभागाला पत्र दिलं होतं. त्यामुळे तर गोंधळ अधिकच वाढला होता. तर दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळात यातून तोडगा काढण्याचं आश्वासन दिल्यानं तशी कार्यवाही करावीच लागणार आहे. कारण या योजनेत पात्र असूनही 6 लाख शेतकऱ्यांना फक्त आणि फक्त तांत्रिक कारणांमुळे या कर्जमाफीपासून वंचित राहावं लागतंय. अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या काळात एका व्यवस्थेवरील माहिती दुसऱ्या व्यवस्थेत घेणं अशक्य नाही आहे. त्यामुळं महा आयटीचे कारण तकलादू असल्याचा दावा सहकार विभागानं करत मुख्यमंत्री कार्यालयाकडे या संदर्भात फाईल सादर केली होती. त्यानंतर महा ऑनलाईन कंपनीत जे अधिकारी किंवा तज्ज्ञ कर्मचारी होते त्यांना बोलावून डाटा पुन्हा मिळवता येईल का याचीही चाचपणी करण्याची सूचना महा आयटीला देण्यात आली होती. डाटा पुन्हा मिळवण्यासाठी ज्या ज्या शक्यता आहेत त्या तपासून पाहण्यासाठी या बैठकीत आता चर्चा केली जाणार आहे. राज्यातील 6,56,000 कर्ज खाती कर्जमाफीपासून वंचित आहेत. या कर्ज खात्यासाठी 5,975 कोटी रुपये अपेक्षित आहेत. अर्थसंकल्पात या योजनेसाठी 55 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. सध्या लोकसभा निवडणुकींची आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळे जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत प्रशासनाला या संदर्भात काम करायला वेळ मिळणार आहे. जर या बैठकीत निर्णय झालाच तर पावसाळी अधिवेशनात पुरवणी मागणीत वाढीव तरतूद करून ही कर्जमाफी होण्याची शक्यता असल्याचं सहकार विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलंय. थोडक्यात काय तर छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेतील या योजनेचा लाभ शेतकऱ्यांना मिळणार का नाही याबद्दल लवकरच स्पष्टता दिसून येणार आहे. या माहितीसोबत, या बातम्यांसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. तुम्हाला या व्हिडिओतल्या माहितीबद्दल काय वाटलं, कर्जमाफीबद्दल, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल की नाही याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर तेवढं करायला विसरू नका.